असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात. तुम्ही त्यातीलच एक आहात, याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या या यशाबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या निर्णयाने कल्पना रेवगडे यांनी जिजाऊ ब्रिगेडसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन कल्पना रेवगडे यांची जिजाऊ ब्रिगेड नाशिक जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. जिजाऊ ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष शिवमती सीमा बोके यांच्या सहीचे पत्र कल्पना रेवगडे यांना देण्यात आले. यावेळी प्रदेश सदस्य शिवमती सुमन हिरे, विभागीय अध्यक्ष अहमदनगर नाशिक शिवमती शिल्पा देशमुख नाशिक, जिजाऊ ब्रिगेड कार्यकर्त्या नवनिर्वाचित जिजाऊ ब्रिगेड नाशिक जिल्हाध्यक्ष शिवमती कल्पना रेवगडे, जिल्हा सचिव शिवमती डॉक्टर मेघना सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष शिवमती ॲडव्होकेट संगीता पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष शिवमती योगिता सोनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.